आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये शेवची रेसिपी बघत आहे, कारण शेव, शंकरपाळे, लाडू आपण गौरीला बनवतच असतो. आता गणपती बाप्पाचे आगमन झालेलेच आहे, लवकरच गौरीचं आगमन सुद्धा होणार आहे. तर त्यासाठीच आज मी तुमच्यासोबत शेवची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी आचारी बनवतात तशाच पद्धतीने. तर तुमचं सर्वप्रथम Jayshree Marathi रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 2 चम्मच जिरं आणि 2 चम्मच ओवा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर इथं मी 1 किलो बेसन घेतलंय. तुम्ही तुमच्याकडे जे असेल त्याने 1 किलो बेसन मोजून घेतलं तरी चालते, किंवा एखादा डब्बा सुद्धा असतो आपल्याकडे किंवा भरणी सुद्धा असते 1 किलोच्या मापाची, त्याने घेतलं तरी चालते. सर्वप्रथम आपल्याला हे सर्व बेसन चाळून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठली आपली ठेवायची नाही. पूर्ण बेसन चाळल्यानंतर एक सारखं बेसन होते. तर पूर्ण बेसन मी इथे चाळून घेतलं. त्यानंतर त्याच चाळणीमध्ये आपण जे जिरा ओवाचे पावडर बनवून घेतली ती सुद्धा याच चाळणीने आपल्याला चाळून घ्यायची. डायरेक्ट जिरा पावडर किंवा ओवा पावडरची आपल्याला टाकायची नाही, तर चाळणीने चाळून टाकायची, जेणेकरून त्यामध्ये जिरं किंवा ओवा थोडासा जरी राहिला तर तो वरती चाळणीवर राहते. साच्यामध्ये आपण जेव्हा शेव टाकतो तेव्हा त्या होलमध्ये अडकत नाही. तर इथं जिरा आणि ते सर्व साहित्य मी चाळून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर इथं लाल मिरची पावडर टाकते अर्धा चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी तिखट करायचं असेल तर वाढवू शकता. त्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकायची आणि अगदी आचारासारखी होण्यासाठी थोडासा खायचा सोडा टाकायचा अर्धा चम्मच, जास्त टाकायचा नाही. आणि यामध्ये अजून एक सिक्रेट सांगत आहे, जे की पापड खार. आणि यामध्ये तुम्ही अजून थोडंसं तेलाचं मोहन सुद्धा टाकू शकता, पण पापड खार टाकल्याच्याने आवश्यकता पडत नाही. आणि हे सर्व साहित्य पाणी टाकायच्या अगोदर छान मिक्स करून घ्यायचं, चम्मचने किंवा हाताने करू शकता. जेव्हा सुकं असतं हे साहित्य तेव्हाच पूर्ण मिक्स करायचं आणि नंतर मग यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला एक कणिक लावून घ्यायचं. घट्टसर कणिक लावायचं नाही, थोडं सैलसर कणिक लावायचं, जेणेकरून आपण सोऱ्याने जेव्हा चाळणीने शेव टाकतो तेव्हा आपल्याला जास्त भारी होत नाही आणि अगदी इझी शेव पडते. जास्त घट्टसर आपल्याला बेसन लावून घ्यायचं नाही, तर थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. पाणी एकच वेळेस जास्त टाकायचं नाही, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बेसनला पाणी अगदी कमी लागते. थोडं जरी बेसनमध्ये पाणी जास्त झालं तर लगेच बेसन पातळ होते, त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आवश्यकतेप्रमाणे. त्यानंतर मी कणिक लावून घेतलं. थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून हाताला चिपकत नाही. आणि आपल्याला छान असं थोडं सैलसर ठेवायचं कणिक आणि छान कणिक लावून घ्यायचं. एक 5 मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं.
5 मिनिटं होते तोपर्यंत मी इकडे तेल तापण्यासाठी ठेवलं. साचा आपला थोडा तेलाने ग्रीस करून घ्यायचा, जेणेकरून बेसन त्या साच्याला चिपकत नाही. आणि चाळणी आपली मध्यम ठेवायची, जास्त बारीक घ्यायची नाही तर जास्त जाडी पण ठेवायची नाही. अशा पद्धतीने एक लोई बनवून घ्यायची आणि साच्यामध्ये भरून घ्यायची. साचा भरताना थोडासा दाबून साचा भरायचा, जेणेकरून त्यामध्ये एअर पकडणार नाही आणि शेव अगदी छान अशी पडेल. तर इथं मी साचा भरून घेतला आणि आता साचा बंद करून घ्यायचा आणि तेल अगदी गरम करून घ्यायचं आपल्याला. थंड तेलामध्ये आपल्याला शेव टाकायची नाही. गॅसचा फ्लेम अगदी हाय ठेवायचा आणि अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये आपल्याला साच्याने शेव टाकून घ्यायची. एकाच वेळेस पूर्ण साचा टाकायचा नाही, अर्धा साचा टाकून घ्यायचा आणि अर्धा नंतर टाकायचा. एकच वेळेस टाकलं तर जास्त शेव होते आणि तळ्यात व्यवस्थित जाणार नाही, त्यामुळे अर्धच टाकायची आणि अर्धी नंतर टाकायची. थोडीशी आणि आपल्याला जसं आचारीसारखी जर शेव बनवायची असेल तर हे शेव आपल्याला जास्त वेळ अगदी लाल होऊ द्यायची नाही, थोडी हलकीच लाल होऊ द्यायची आणि लगेच तळणीची काढून घ्यायची. जास्त जर आपण लाल होऊ दिली तर ते शेव कडक होते, अशी नरम सुद्धा अशी शेव तयार होत नाही. हलकी अशी लालसर झाली की आपल्याला शेव काढून घ्यायची. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, कमी गॅसवर तळायची नाही पुन्हा. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर राहिलेला साचा सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने टाकून घ्यायचा. अशाच प्रकारे दुसरं सुद्धा मी तळून घेतले. जास्त शेव तळली की अगदी कडक होते, त्यामुळे जास्त तळायची नाही, थोडी हलकीच लालसर होऊ द्यायची, तिथपर्यंतच आपल्याला शेव तळून घ्यायची. अशा पद्धतीने मस्त अशी आचार्यासारखी आपली शेव तयार आहे. पूर्ण थंड झाली की नंतर आपल्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. डब्यामध्ये भरताना खाली पेपर टाकायचा, जेणेकरून आता पावसाळा आहे तर थोडा थंडावा आला तर लगेच शेव नरम पडते, त्यामुळे खाली पेपर टाकायचा आणि नंतर यामध्ये डब्यामध्ये आपल्याला शेव भरून घ्यायची. मात्र पूर्ण थंड झाल्यानंतर भरून घ्यायची. अशाच पद्धतीने मी बेसनचे लाडू, शंकरपाळे, गव्हाच्या पिठाचे ही सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ती आतापर्यंत बघितली नसेल तर ती सुद्धा जाऊन नक्की बघा. उकडीचे मोदक, पुन्हा ड्रायफ्रूट मोदक, गुळ शेंगदाण्याचे अशा बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.